शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रोहिदास जनार्दन मोरे, माजी शहर प्रमुख नेरळ, प्रथमेश रोहिदास मोरे, सदस्य नेरळ ग्रामपंचायत तथा युवा सेना कर्जत तालुका अधिकारी. बदलापूर शाळेतील चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असलेले शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना एक महिन्यानंतर पोलिसांनी अटक केली आहे. बदलापूरपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या कर्जत परिसरातून त्यांना बेड्या ठोकण्यात आल्यात. मुंबई उच्च न्यायालयानं या दोघांचा अटकपूर्व जामीन फेटाळताच एक महिन्यापासून पोलिसांना चकवा देणाऱ्या या दोघांना नाट्यमयरित्या रायगड जिल्ह्यातील कर्जत परिसरातून वडापाव खात असताना बेड्या ठोकण्यात आल्यात. दरम्यान या दोघांना पोलिसांनी कल्याण कोर्टात हजर केलं असता जामीन मंजूर झालाय. बदलापुरातील आदर्श शाळेत ऑगस्ट महिन्यात दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली होती. यावरून महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटले. या प्रकरणी संबंधित शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांनी सुरुवातीपासूनच पोलिसांची दिशाभूल केल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल होताच हे दोघेही महिन्याभरापासून पसार झाले होते. या कालावधीत या दोघांनी आधी कल्याण सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, मात्र दहा सप्टेंबर रोजी हा अर्ज फेटाळण्यात आला. नंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. दरम्यान यामधील मुख्य आरोपी अक्षय शिंदे हा पोलिसांच्या झटापटीत मारला गेला. मुंबई उच्च न्यायालयात एक ऑक्टोबर रोजी पार पडलेल्या अटकपूर्व जामिनावरील सुनावणीत न्यायालयानं हा अर्ज फेटाळून लावत पोलिसांच्या कारभारावर कडक शब्दात ताशेरे ओढले होते. इतर प्रकरणात पोलिसांना आरोपी लगेच सापडतात, मग या प्रकरणात एक महिना उलटूनही पोलिसांना आरोपी का सापडत नाही म्हणून न्यायालयानं सवाल उपस्थित करत पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली होती. यानंतर मात्र अवघ्या चोवीस तासातच पोलिसांनी रायगड जिल्ह्यातील कर्जत परिसरातून या दोघांनाही अटक केली आहे. ठाणे युनिट चारचे पोलीस अधिकारी यांनी ही कारवाई केली आहे. शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांच्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस झाल्यानं त्यांना पकडण्यात आलं. कर्जत बदलापूर राज्यमार्गावरील वांजळे या परिसरात हे दोघेही हडप वडापाव येथे वडापाव खात होते. दरम्यान पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्यात. बुधवारी रात्री सात वाजण्याच्या सुमारास त्यांनाही अटक करण्यात आली आहे. याबाबत स्थानिक कर्जत पोलिसांना माहिती देखील नव्हती. मात्र कारवाई होताच एकच खळबळ उडाली. बदलापूरपासून कर्जत हे केवळ वीस ते पंचवीस किलोमीटर आहे, परंतु पोलिसांना या कोतवाल आणि आपटे यांचा शोध लागत नसल्यानं न्यायालयाच्या फटकाऱ्यानंतर चोवीस तासातच या दोघांची नाट्यमय स्वरूपात झालेली अटक चर्चेचा विषय बनली आहे. दरम्यान या दोघांना कल्याण न्यायालयात हजर केलं असता त्यांना जामीन देखील मंजूर झाल्याचं समोर आलंय. कोर्टानं आरोपींना सतरा ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यानंतर आरोपींनी जामिनासाठी अर्ज केले होते.
या प्रकरणी कोर्टानं आरोपींना जामीन मंजूर केलाय. असं असलं तरी दुसऱ्या गुन्ह्यामध्ये आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.